तर मी सचिन कृष्णा सुतार आणि प्रभाग क्रमांक 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग येथून मी माझी सीट लढवत आहे आणि उमेदवारी जाहीर केलेली आहे. ओबीसी बहुजन आघाडीतर्फे मी लढत आहे आणि 1 to 1 म्हणजे कसं प्रत्येक घरात जाऊन मी माझा प्रचार चालू केलेला आहे. आज सगळी सभा वगैरे हे चालू आहे, परंतु माझं कसं आहे की मी प्रत्येक घरात जातो आणि प्रत्येक नागरिकांच्याबरोबर मी कनेक्ट होतो आणि तिथल्या त्यांच्या समस्या असतील किंवा त्यांचे काहीतरी प्रॉब्लेम असतात, फक्त गटरी, रस्ते आणि लाईट्स वगैरे, पाणी ह्या समस्या नसून प्रत्येक घरातल्या समस्या मला तिची जाण या प्रचारातून येऊ लागलेली आहे. त्यामुळं यावेळी माझं चिन्ह आहे शिट्टी. आणि शिट्टी का चिन्ह घेतलं? कारण शिट्टी हे एक शिस्तीचं, उत्साहाचं आणि आनंदाचं प्रतीक आहे. आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर शिट्टी ही आपल्या गुरखा जो रात्री रक्षणासाठी आपल्या फिरत असतो त्याचे पण चिन्ह त्याच्याकडे पण असते शिट्टी. त्यानंतरनं स्वच्छता दूत आपले येतात, ते स्वच्छता दूतांच्याकडे शिट्टी वाजल्यानंतर आपण कचऱ्याची गाडी आली म्हणून आपण बाहेर येतो, तर ते स्वच्छता दूतांची शिट्टी हे ती पण वापरतात शिट्टी. तसेच आपले पोलीस कर्मचारी असू देत किंवा ट्रॅफिकचे पोलीस असू देत, ते पण ट्रॅफिक नियंत्रणासाठी तसेच शिस्तीसाठी शिट्टीचा वापर करतात. त्यामुळे शिट्टी हे चिन्ह प्रभागाच्या रक्षणासाठी, प्रभागाच्या प्रगतीसाठी, प्रभागाच्या विकासासाठी शिट्टी हे चिन्ह आज आम्ही घराघरात पोचवत आहोत. आणि इथून पुढच्या काळात येणार शिट्टी, वाजणार शिट्टी आणि जिंकणार शिट्टी. धन्यवाद.